देशाचे गृहराज्यमंत्री हंसराज अहिर व आमदार राजू तोडसाम यांचे हस्ते नऊ मार्चला आर्णी, घाटंजी व पांढरकवडा तालुक्यातील अनेक कामांचा सामूहिक ऑनलाईन भूमिपूजन व लोकार्पण सोहळा यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथील माहेर मंगल कार्यालयात पार पडला. जिल्हा परिषद बांधकाम विभाग आर्णी व केळापूर तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग विशेष प्रकल्प आर्णी, घाटंजी व पांढरकवडा तसेच मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आर्णी, घाटंजी व केळापूर, यवतमाळ प्रकल्प बांधकाम विभाग जलयुक्त शिवार योजना पांढरकवडा, जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभाग आर्णी, पांढरकवडा व घाटंजी तसेच निम्न पैनगंगा जलयुक्त शिवार आर्णी या विभागांतर्गत भूमिपूजन व लोकार्पण ऑनलाईन सोहळा शनिवारला आर्णी येथून संपन्न झाला आहे. यापैकी अनेक कामे झालेली आहेत व काही कामे होणार आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी देशाचे गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी आपल्या भाषणातून उपस्थित जनसमुदायाला संबोधित केले.
मी सुद्धा माझा धंदा सांगणार नाही जुना. आता लोक म्हणतात की काय, मी सुद्धा सामान्य कुटुंबातला व्यक्ती आहे. आम्ही पण गाई म्हशी पोसणारी मंडळी आहोत. लोकसभेत गेलो, गरिबी त्याने बघितली, गरिबी मी पण बघितलेली आहे. आणि विकास कसा असतो, चारदा खासदार आहे मी, एकदा आमदार होतो, एकदा नगरसेवक होतो. आम्हाला कळतं की देशात जनतेला काय पाहिजे आहे. प्रधानमंत्रीला कळतं की गरिबांसाठी काय तळमळ आहे ते प्रधानमंत्री तुम्ही चेहऱ्यावर पाहता, कारण त्याचे वडील चहा विकत होते. गरिबी त्यांनी बघितली. म्हणून गरिबीतून समोर गेलेली माणसं विकासाला कधी पाठ फिरवत नसतात. आम्ही लाजतही नाही आणि माजतही नाही, दोन्ही गोष्टी आमच्या आहेत. मला महाग त्रास देत आहेत. आम्ही खूप कामं केली त्या ठिकाणी. हिशोब पाहाल तर तुम्ही म्हणाल की याला इतका का पैसा पैसा, तरी पण अनावश्यक पेपरबाजी. त्या शेंबड्या नेत्यांना कळत नाही की मोदीजी त्या ठिकाणी आले गेल्या वर्षी वीस मार्च, त्यांनी आठवण केली परवा सभेवर. कशाला आले ते? दाभडीच्या विकासाकरता त्यांनी म्हटलं नव्हतं. दाभडीमध्ये ते आले की दाभडीमध्ये जवळपास सर्वाधिक आत्महत्या झाल्या होत्या आणि तिने देशातील तीन चार राज्यातील आत्महत्या कुटुंबांना बोलवलं त्या ठिकाणी, आपल्या जिल्ह्यातील लोकांना बोलवलं आणि त्या ठिकाणी चहा पाण्याचा कार्यक्रम घेतला आणि दाखवलं त्यांनी की ही आत्महत्या पुढे व्हायला नको पाहिजे. दाभडीचीच नाही देशात हा तो कार्यक्रम होता. दाभडीला दिलं नाही, दाबले प्रधानमंत्री आले, आले लेका हो, त्या गावचं मान वाढवला. गा दाभडी गावाचं, आर्णी तालुक्याचं एक गाव दाभडी देशाच्या नकाशावर गेलं.
तो आनंद वेगळा आहे, तो वेगळा मी आनंद घेतो, त्याचं मला महत्त्व माहीत आहे. मी तेव्हाही म्हटलं, आजही म्हणतो, प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी सरसकट आत्महत्याग्रस्त कुटुंबाची चिंता केली आणि म्हटलं की मी इथून हे काम सुरू करतो आणि ते काम सुरू केलं. तुम्ही आनंद व्यक्त केला. दाभडीच्या लोकांना विनंती करत समजून घ्या तुम्ही की त्या ठिकाणी प्रधानमंत्री संकल्प केला. त्यांना मी सांगितलं, तेव्हा बोललो मी त्यांना की यहाँ पे आठ फूट नीचे पाणी आहे आणि दाभडीला माहीत आहे की वॉटर टेबल आठ फुटावरच आहे, आहे की नाही? मी तिथं सांगितलं त्यांना, मला पूर्ण शब्द शब्द मला वाटतं पाच वर्षापूर्वी, तेव्हा इतना आठ आठ फूट नीचे पानी है यहाँ पा, फिर भी आत्महत्या होती है. हा शब्द माझ्या अजूनही कानावर आहे. आणि म्हणून त्यांनी सरसकट वीज दिली तुम्हाला, ट्यूबवेल दिले, धडक विहीर देतो, शेततळे देतो.
या ई भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यास आर्णी चंद्रपूर लोकसभेचे खासदार हंसराज अहिर, आर्णी केळापूर विधानसभेचे आमदार राजू तोडसाम, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र डांगे, उद्धवराव येरमे, सर्व विभागाचे अधिकारी व कर्मचारी तसेच विधानसभा मतदारसंघाचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे असंख्य महिला पुरुष कार्यकर्ते तसेच.
विधानसभेत ज्या ठिकाणी आर्णी, घाटंजी आणि केळापूर तालुके येतात ती नगरपालिका आहेत. आर्णी नगरपालिका, घाटंजी नगरपालिका आणि पांढरकवडा नगरपालिका. या क्षेत्रामध्ये विकास कामांकरता केंद्रातून, राज्यातून, जिल्हा निधीतून अनेक मार्गातून फंड आलेला आहे, येत असतो. आणि या सगळ्या विकास कामांना गती देण्याकरता जी कामं मंजूर आहेत, ज्या कामाकरता फंड आलेला आहे, प्रशासकीय मान्यता आहे, टेंडर झालेले आहेत, अशा अनेक कामं या ठिकाणी प्रलंबित होती. आम्ही विचार केला की आज सरसकट कामांचं एकाच दिवशी एकाच जागी आपण भूमिपूजन करावं आणि म्हणजे कामं करणाऱ्यांना, कॉन्ट्रॅक्टर्स मंडळींना, अधिकाऱ्यांना एक मार्ग मोकळा होऊन जाईल. तो प्रयत्न करताना या भागामध्ये जवळपास चारशे पन्नासपेक्षा जास्त या ठिकाणी विकास कामाचा आज आम्ही या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. दोनशे साठपेक्षा अधिक कामांचं लोकार्पणही केलं आणि प्रचंड फंड या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यामुळं केंद्राने, राज्याने, जिल्ह्यातून, खनिज विकास बँकेतून ही सगळी विकास कामं होत आहेत. आमचा दावा या ठिकाणी आहे की इतका मोठा फंड, इतकी विकास कामं यापूर्वी कोणत्या सरकारने केली नाही. इतका फंड या ठिकाणी आम्हाला प्राप्त झाल्यामुळं शंभर टक्के गावांना प्रधानमंत्री म्हणतात त्याप्रमाणे सबका साथ सबका विकास. आम्ही कोणत्या गावात कोणता सरपंच आहे, कोणत्या नगरपालिकेत कोणता अध्यक्ष आहे हे आम्ही बघत नाही, पाहिलं नाही, पाहणार नाही. म्हणून सबका साथ सबका विकास म्हणून आम्ही कामं केलेली आहे. शंभर टक्के गावांना निधी आलेला आहे आणि तो प्रयत्न आम्ही केला. आणि विशेष म्हणजे सिंचनावर अधिक भर देण्याचा आमचा विचार होता. सिंचन क्षेत्र वाढीकरता आम्ही प्रयत्न केले. रबी हंगामाकरता अनेक हेक्टर जमिनीचा रबी हंगाम वाढत चाललेला आहे आणि सिंचनाकरता लहान प्रोजेक्ट शेततळ्यापासून विहिरी आणि ड्रीप इरिगेशन्स करता ट्यूबवेल, बोरवेलचे कामं अनेक शेतकऱ्यांनी करून घेतली. राज्याने केंद्राने पैसा दिला आणि म्हणून रब्बीचा हंगाम वाढलेला आहे. मला फार आनंद या गोष्टीचा आहे की प्रधानमंत्री खनिज प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतून जो मायक्रो इरिगेशनचा फंड आलेला आहे त्या शंभर टक्के उपयोग यवतमाळ जिल्ह्यामध्ये होत आहे. इथला शेतकरी आणि इथला अधिकारी त्याकरता प्रामाणिकपणे काम करतो आहे. म्हणून या भागामध्ये मायक्रो इरिगेशनचं क्षेत्र फार वाढलेलं आहे आणि हा एक विकास आहे. उत्पन्न वाढणं ही गोष्ट मोठी आहे. मी दावा करतो या ठिकाणी गेल्या वर्षी या जिल्ह्यामध्ये ब्याऐंशी टक्के तुरीचं उत्पन्न वाढावं हा एक मोठा विषय आहे. देशाला धक्का दिला इतकं उत्पन्न या ठिकाणी शेतकऱ्यांनी वाढवलं होतं आणि उत्पादन वाढीकरता आमचा प्रयत्न आहे. सिंचनाकरता आम्ही जास्त प्रयत्न करतो. आज या ठिकाणी मी एवढं सांगेन की आम्ही शंभर टक्के गावं कव्हर केली आणि असंख्य गावांना रस्ते पण दिले, पिण्याचं पाणी दिलं, आर ओ वॉटर पण दिलं आणि अदानी गडकरी साहेबांच्या सेंट्रल रोड फंडमधूनही इथं एक हजार कोटीपेक्षा जास्त या विधानसभेत कामं आम्ही मंजूर करून घेतली, कामं सुरू झाले. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आलते सोळा फरवरी रोजी, त्यांनी या ठिकाणी नऊ रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन केलं सी आर एफमधल्या. अजून एन एच ए आयमधून अजून कामं चालू आहेत, सहा हजार कोटीची कामं चालू आहेत. या जिल्ह्यामध्ये, या विधानसभा क्षेत्रामध्ये, या आर्णी शहरामध्ये अत्यंत महत्त्वाची कामं आम्ही करत करत आहोत. या आर्णी शहराचा फार ज्वलंत विषय होता, त्याचं नाव होतं ही नदी जी वाहते आपली अरुणावती, याच्यावर आपल्याला सुरक्षा भिंत टाकायची होती. त्या भिंतीकरता आम्ही आजच जवळपास नदी आणि नाल्याकरता चार हजार कोटी चारशे चार कोटीपेक्षा जास्त फंड मंजूर केला. त्याचं एस्टिमेट तयार झालं, डिझाईन तयार झालं आणि पुढचा पावसाळा येण्यापूर्वी त्याचं काम सुरू होईल. याहून आता काम सुरू होऊन जाईल आणि प्रयत्न करू की पावसाळ्यापूर्वी त्याचा अधिकांश काम झालं पाहिजे. शक्यतो पूर्ण काम झालं तर सोन्यात होईल. आणि या गावाला नेहमी पुराचा तडाखा बसतो, त्याच्यातून गावकरी आणि उद्योगपतींना, ग्राहकांना आणि दुकानदारांना जो त्रास झाला तो आम्ही डोळ्यांनी बघितला आहे. तो त्रास दूर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. म्हणून हा एक प्रयत्न होता आमचा, एक नवीन प्रयत्न केला आम्ही की सरसकट गावांचं कामाचं एकसाथ भूमिपूजन करावं. म्हणजे आमदार खासदार आम्हाला फिरणं फार कठीण आहे इतक्या गावांना. आज आम्ही निर्णय घेतला, पक्षाने निर्णय घेतला, आम्ही दोघांनी निर्णय घेतला, आमचे सहकारी राजू तोडसामजी आणि सगळे झेड पी मेंबर्स जे आमचे पक्षाचे आहेत किंवा मित्रपक्षी आहेत किंवा अन्य पक्षाच्या मंडळींनी या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद दिला, त्याचे मी आभार मानतो. आणि याकरता हा प्रयोग होता, तो प्रयोग यशस्वी झाला भूमिपूजनापर्यंत, पण भविष्यामध्ये झालेली भूमिपूजन यावर लवकर काम होतील असं आम्ही अधिकाऱ्यांना सूचना पण केलेल्या आहे. धन्यवाद.
SARKAR BREAKING NEWS, Rafiq Sarkar.